मित्रांनो बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांनी सोशल मीडियावरती हे पेपरचं लोकमतचं येत आहे, त्यातनं त्यात सर्वात पहिले 12,000 पदांचा मार्ग मोकळा हे वनमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. असं लोकमत पेपरला आहे. विथ आपले व्हिडिओ जो पण नवीन कोणी फॉलोअर असेल, मागे 2-3 व्हिडिओ टाकलेले आहेत आपण. मी परवा एक व्हिडिओ टाकला होता रात्री, कारण की रात्री अचानक की आपल्याला तो व्हिडिओ बदल बऱ्याच विद्यार्थ्यांचे सारखे मेसेज, सर काय झालं त्या संदर्भात, की आपण एक व्हिडिओ टाकला होता की सुधीर मुनगंटीवार साहेबांना 10 ते 11च्या दरम्यान कॉल करा. तर भरपूर विद्यार्थ्यांनी कॉल केलेले आहेत, इतके कॉल गेलेत की सुधीर मुनगंटीवार पण वैतागले आणि प्रत्येकाला उत्तर काय दिलं कॉलचं, कारण की प्रत्येक विद्यार्थ्याला शब्द दिलाय की जे पण वनरक्षक भरती संदर्भात किंवा वन विभागात जे पण भरती संदर्भात जे पण अपडेट असेल मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार हो, आणि मी पोहोचवणार प्रत्येक अपडेट की काय कशा पद्धतीने काय चालू आहे. आता हे 12,000 पदे मोकळा मार्ग मोकळा डायरेक्ट स्पष्ट इथं म्हटलेलं आहे, म्हणजे मंजुरी झालेली आहे. आणि सुधीर मुनगंटीवार साहेब काय म्हणतायत, त्यांचं बोलणं काय झालं की विद्यार्थ्यांचं मी पण कशा पद्धतीने काय म्हणतायत, कॉल रेकॉर्डिंग पण सर्व गोष्टी आहेत. मग सर्वात पहिले जो पण कोणी नवीन असेल विद्यार्थी व्हिडिओ बघतोय तर दादा सर्वात पहिले माहिती समजून घे, माहिती समजून घे, मगच नंतर तुझं काय रिॲक्शन द्यायचं असेल ते दे, हा 100% दे. मी काय म्हणतो ते समजून घे. वनरक्षक वन विभागात वनसेवकची भरती, त्यालाच वनमजूर आधी म्हणायचे, त्याला आता वनसेवक नाव येणार आहे, लक्ष द्या. हे 12,000 प्लस पदे आहेत आपल्याकडे मंजूर. त्याच्यानंतर दुसरे पण अजून त्याचे वनसहाय्यक पण आहे. ही न्यूज आलेली त्याबद्दल तुला सर्वात पहिले समजून सांगतो काय म्हणतंय लोकमत पेपरचं न्यूज काय म्हणते. वनमंत्री दमदार, आता हे दमदार आहेत काय आपल्या तुम्हाला सर्वांना माहिती आहे. सुधीर मुनगंटीवार भाऊ आणि मुनगंटीवार भाऊ, आता भाऊच विशेष नाही. सर्वात पहिले आपल्याला हे काही गरजेचं नाही, आपल्याला काय महत्वाची गरज आहे, वन विभागात 12,000 परमनंट स्थानिक वनमजुरांची पदे भरणार. आता येतं बी बऱ्याच विद्यार्थ्यांना डाऊट आहे की स्थानिक वनमजूर, माझं स्थानिक कुठले बा, मग आपल्याकडे वन स्थानिक हा शब्द आपल्या वनवृत्तावाईज एक प्रकार आहे. वनरक्षक भरती म्हणजे आता जरी मागची झाली ना फॉरेस्टमध्ये जे पण म्हणजे ते वनवृत्तामध्ये जेवढे पण लोक असतील ते लोक भरू शकतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर एखादा समजा मी नाशिकचं म्हणतो, नाशिकचं जागा निघाले तर नाशिक जिल्ह्यात जेवढे पण असतात का ते स्थानिक, ते आता तिथं तेवढं तिथं पहिले जे परिपत्र स्पष्ट म्हटलेलं आहे की वनवृत्तानुसार डिव्हिजन वाईज स्थानिक, मग तो फॉर्म भरू शकतो. म्हणून जो जिथे आहे ना तिथं तो भरेल. म्हणजे म्हणायचा उद्देश काय, कोल्हापूरचा विद्यार्थी नाशिकमध्ये येणार नाही, नाशिकचा विद्यार्थी ठाण्यामध्ये जाणार नाही, ठाण्याचा विद्यार्थी नागपूर वृत्तामध्ये जाणार नाही, असं म्हणजे कुठे जाणार नाही, तो स्थानिक. आणि स्थानिक आहे म्हणून उलट चांगलं आहे, कारण की तिथला प्रॉपर जो आहे ना त्याला जॉब भेटणार आहे. म्हणजे त्याला जर प्रॉपर त्यांचा उद्देश काय, जरी तर पगार थोडासा कमी आहे म्हणजे त्याचं बरोबर ऍडजस्टमेंट होईल, हा बी उद्देश आहे. नाही तर फार गडचिरोलीचा विद्यार्थी इथं येईल, मग त्याला इथं भाडं थोडं सर्व गोष्टी त्याचा मग ते होणार नाही. म्हणून स्थानिक जो असेल त्याला जॉब भेटणार आहे, ते पुढे तुम्हाला सर्व सांगणार आहे. मग आता ही बघा, आता आपल्या वनवृत्तामध्ये पहिली लेडीज ही झालेली आहे प्रमुख, तिचं त्यांचं नाव आहे का वन, बघा मुख्य वनरक्षक प्रधान मुख्य वनरक्षक शोमिता विश्वास यांनी ऑलरेडी आल त्याबरोबर त्यांनी सांगितलं की आपल्या वनरक्षक फॉरेस्टमध्ये काय गरजेचं आहे बा, किती पदे कुठले गरजेचे, वनसेवक की मजुरांची काय गरज आहे, त्यांनी बरोबर सरकारला जे आणि तिथं म्हटलेलं बघा, शासनाकडे प्रस्ताव सादर, 289 सहाय्यक वन संरक्षक भरतीचा मार्ग मोकळा. याच्यात सर्व डिटेल दिलेले तुम्हाला, टेलिग्राममध्ये पण सर्व एकदम डिटेल टाकून देईल. त्याच्या आधी सर्वात पहिले लक्ष द्या, कॉल रेकॉर्डिंगचं काय झालं सर, जे तुम्ही रात्री व्हिडिओ टाकला तर कॉल रेकॉर्डिंग बद्दल काय झालंय. तर प्रिय मित्रांनो, सुधीर मुनगंटीवार साहेब म्हणतात की आता भरती निघणार नाही, ही भरती जानेवारीमध्ये निघेल, डिसेंबर जानेवारी नंतर भरती निघेल, कारण की आता आचारसंहिता लागू होते, हे एकदम स्पष्ट विद्यार्थी बोलले. हां, त्यातनं त्यात अजून ते काय बोलले, मग विद्यार्थ्यांनी आपल्या विद्यार्थ्यांनी प्रश्न केला, मग पोलीस भरती निघते सर, मग वनरक्षक भरती का निघत नाही? तर तो काय बोलले तिथं की वनरक्षक भरती पण निघणार नाही आणि पोलीस भरती पण निघणार नाही, हे तिथे स्पष्ट बोलले. म्हणजे आता पोलीस भरती पण निघणार नाही म्हणे, वनरक्षक आता आचारसंहिता लागते, बरोबर आहे का, असं त्यांनी सांगितलंय. पण आता पोलीस भरतीवाले विद्यार्थी प्रत्येक आमदाराला निवेदन देत आहेत, हे तुम्ही सर्वांनी पाहिलेले, प्रत्येक आमदाराला निवेदन विथ. मग आता त्यांचा आचारसंहिता म्हणजे काय होतंय, पण ही जे आहे ना, हे पदे मंजूर झालेले आहेत, लक्ष द्या, लक्ष द्या, हे पदे त्यांना मंजूर करणंच आहे. मग तुम्ही म्हणे पुढे सरकार राहणार नाही, कोणी बी असू द्या, कुठलंही सरकार येऊ द्या, त्यांना हे पदे भरणं आहे, कारण का तिथे गरज आहे माणसांची. आज हल्ली फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये गरज आहे. जर हे 2-3 महिने जरी लेट गेले तर सर्वात पहिले तुम्ही तिथे preparation आहेत का? आता काही काही नवीन आहेत, तर 12वी पासचं तिथे त्यांनी ठेवलेलं आहे कॅरेक्टर. आता ज्या विद्यार्थ्यांचा, काही विद्यार्थ्यांचा 12वी पासच आहे, तर त्यांचा अभ्यास काहीच नाही, त्यांनी पुढे काहीच केलं नाही, कामाला लागून गेलेले आहेत. मग त्या विद्यार्थ्यांना अचानक जर त्यांनी सांगितलं भरती पडली ना, आपल्या 2च महिन्यात भरती कंप्लीट करायची, काय करणार 2 महिन्यात, काय काय करणार? किंवा तुम्ही पण, तर त्यांनी सांगितलं 2 महिन्यातच भरती, 1 महिन्यात, आणि लक्ष द्या भरती निघाली, जर काही अडचण आली तर महिन्यात 1.5 महिन्यातच भरती पूर्ण कंप्लीट होते, कव्हर होते. पोलीस भरती तुम्ही पाहता 3, 3.5, 4 महिन्यात पूर्ण पोलीस भरती कव्हर होते. मग हे जर अचानक आले तुम्ही काय करणार? म्हणून डोक्यात निगेटिव्ह मेसेज आणू नका की ठीक आहे आत्ता जरी नाही पण 2-3 महिन्यानंतर जरी आली तर तुम्ही त्यासाठी आहेत का रेडी, ते पण गरजेचं आहे, रेडी व्हा. विथ तुम्हाला प्रत्येक गोष्टी अपडेट देणार आहे. अजून त्यात ना त्यात हे लक्ष द्या, जर मुनगंटीवार साहेब बोलले आता भरती नाही, पण हे पेपरला त्यांनी काय सांगितलेलं आहे, मग जर बाय चान्स जर अचानक JR त्यांनी जर बाय चान्स JR करून पास करून घेतला आचारसंहिता, कारण पोलीस भरतीनुसार की बाबा आपण रेफरन्स देऊ शकतो पोलीस भरतीला तुम्ही JR pass करू शकता, आमचा का बरं नाही. जर अचानक भरतीचा JR pass झाला तर तुम्ही काय करणार? अचानक काही सर्व होणार आहे? अचानक तुम्हाला टेस्ट घेतली, तुमचं आहे तेवढं रेडी आहेत का? नाही आहेत भाऊ. म्हणून रेडी सर्वात पहिले स्वतः रेडी राहा आणि लक्ष दे, काही होऊ शकतं, लक्ष दे. अजून बोलतो मी, आणि आपलं जे पण व्हिडिओ बनवतो एकदम रियालिटी, कुठला स्क्रिप्टेड काम नाही राहत, जे सत्य आहे, जे बाहेरची मान्य तुमच्याकडे मान्य करत असतो मी, काय अजिबात कुठलंही काही एडिटिंग बिडिटिंग नसते. जर कलियुग आहे हा, लक्ष दे, कधीही काही होऊ शकतं. हा अपडेट आली, तू रेडी आहे का बोल, नाही आहे, मग तुझ्यासाठी त्यासाठी प्रिपरेशनमध्ये तयारी राहते, तुझ्या तयारीत राह, केव्हाही काही होऊ शकतं. सुधीर मुनगंटीवारने तुम्हाला तेच सांगायचं होतं की ते म्हणतात आता नाही पण काही होऊ शकतं. जर काही झालीच अपडेट तर नक्कीच मी तुम्हाला कळवेल.
शब्द दिला आहे तुम्हाला, प्रत्येक गोष्टीचे अपडेट कळवेल. 60-65 हजार विद्यार्थ्यांनी व्हिडिओ बघतायत. हे माझं काम आहे, कर्तव्य आहे. जेवढ्या विद्यार्थ्यांनी विश्वास ठेवला आहे त्यांना मी वेळोवेळी अपडेट देणार. विथ अजून आहेत एक दोन अपडेट, लक्ष द्या. पण ते कसं मी तुम्हाला बोललो ना, जोपर्यंत कन्फर्म होत नाही तोपर्यंत सांगणार नाही. जर ते कन्फर्म झाल्या तर नक्कीच आपल्या चॅनलवरती टाकेल मी आणि तुम्हाला पण अपडेट देईल प्रिय मित्रांनो. अशा पद्धतीने हे आहे, हे सत्य आहे. कारण की पेपरला कुठली गोष्ट आहे पेपरला येत असते, तिच्या मागे काहीतरी सत्य दपलेलं असतं. एवढं आपल्याला भरती होणार आणि तुम्ही चांगलं आहे, स्थानिक आहेत, स्थानिकांना भेटेल, चांगला चान्स भेटेल. जेणेकरून जा 10 वर्षांनी प्रमोशन आहे, तुम्ही या वनसेवकवरून वनरक्षक होणार, त्याच्यानंतर 10 वर्षानंतर वनरक्षक वनपाल होणार. हे तुमचं भरपूर आहे, जेणेकरून तुमचा जो नंतरचा काळ आहे तो चांगल्या पोस्टमध्ये जाणार दादांनो. म्हणून कुठल्याही पोस्टला कमी समजू नका, खूप बेस्ट पोस्ट आहे आणि तुम्ही वनसेवक म्हणून गणले जाणार, वनमजूर म्हणून गणले जाणार आहे. जे पण काय असेल तुम्हाला डेली वेळोवेळी माहिती देईल. कमेंट करा काय तुम्हाला डाऊट आहे, नक्कीच तुमच्यासाठी सॉल्व्ह करेल प्रिय मित्रांनो. म्हणून तुमच्या कमेंट गरजेच्या आहेत. कशा पद्धतीने हे तुम्हाला सांगितलंय, मुंगटीवार साहेब काय बोलले तेही सांगितलंय. अशा पद्धतीने वनरक्षक भरतीचं किंवा वनसेवक भरतीचं वेळोवेळी मी तुम्हाला माहिती दिली, अपडेट दिला आपल्या चॅनलवरती. आणि सर्व विद्यार्थ्यांना माहिती आहे, इथं परफेक्ट अपडेट भेटते, कुठली फेक नसते, कुठलं एडिटिंग नसते, जे ॲक्च्युअल आहे ते सत्य तुमच्याजवळ मांडत असतो माझ्या प्रिय मित्रांनो. आणि मांडेल ह्या भरतीचा जेव्हा पण येईल प्रत्येक गोष्ट तुम्हाला जी पण काय मध्ये इंटरनल जी पण काही गोष्ट घडली ती तुमच्यापर्यंत मांडणार आणि तुमच्यापर्यंत सांगणार आणि वेळोवेळी अपडेट देणार. परत सांगतो, काही डाऊट असतील तर कमेंट करा. कोणाला वाटेल की सबस्क्राईब, आत्ता एवढा व्हिडिओ झाला 5-10 मिनटं, कुठे सबस्क्राईब करा लाईक करा बोललो नाही, बोलणार पण नाही. सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण का चांगल्या कार्याला चांगल्या कामाला बोलायची गरज नसते. ज्या विद्यार्थ्याला आवडलंय, त्याला माहिती आवडली, तो नक्कीच सबस्क्राईब करतो आणि लाईक पण करतो. जर कोणी व्हिडिओ पाहत असेल, हा ठीक आहे सर माहिती खूप बेस्ट वाटली, काहीतरी थोडंसं मनाचं समाधान झालं तर लाईक करू शकतो दादा, किंवा नाही बी केलं तर काही प्रॉब्लेम नाही, पण मी माझं काम करणार आणि वेळोवेळी तुम्हाला माहिती देणार प्रिय मित्रांनो. परत सांगतो, काही डाऊट असतील तर कमेंट करा, कमेंट वाचून माझे प्रिय मित्रांचे डाऊट नक्कीच सॉल्व्ह करणार. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.